तर आपण ही दृश्य बघतोय या ठिकाणी पुण्यामध्ये देखील एका ठिकाणी आग लागल्याचं कळतंय. मुंबईमध्ये आपल्याला माहिती होतं की अंधेरीतल्या कामगार हॉस्पिटलमध्ये आग लागली होती आणि यानंतर पुण्यातली आता ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये देखील भीषण अशी आग लागलेली आहे आणि या आगीची ही ताजी दृश्य यावेळेस टेलिव्हिजन स्क्रीनवर तुम्ही पाहताय. आपल्याला माहिती आहे पुण्यामध्ये आपण बघतोय बसला आग लागली होती आणि ही बस जी आहे ती आगीच्या भस्मसात झालेली आहे. आग जी आहे ती कुठेही नियंत्रणात येत नाहीये आणि या रस्त्यावर ही बस जी आहे ती पूर्णपणे पेटल्याची दृश्य आपण पाहताय टीव्ही नाईन मराठीवर. आणि ही दृश्य जी आहे ती पुण्यातली आहे. तर मुंबईमधल्या कामगार हॉस्पिटलला आग लागली होती आणि त्यानंतर आता मात्र पुण्यामध्ये रस्त्यावर ही बस जळते आहे आणि या बसला आग लागल्याचं कळत आहे. ड्रायव्हर ज्या ठिकाणी बसतो त्याच ठिकाणी नेमकी ही आग भडकल्याची दृश्य या ठिकाणी आपण पाहतोय. कशा पद्धतीनं आज मुंबईमध्ये कामगार हॉस्पिटलला आग लागली आणि त्यानंतर पुण्याला ही बस जी आहे ती पेटलेली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांच्याकडून. योगेश, ही नेमकी घटना कुठली?
नाही, खरं तर ही पुण्यातले हडपसर परिसरातली घटना आहे. हडपसर परिसरामधले पीएमपीएल बस ही हडपसरच्या दिशेने जात असताना अचानक या बसला आग लागलेली आहे. ज्या आगीमध्ये जवळपास अग्निशमन दलाची घटना जवान त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ही आग आता आटोक्यात आलेली आहे. मात्र ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून Pune शहरातल्या पीएमपीएल बसेसला अशा पद्धतीने आग लागण्याच्या घटना,
योगेश, या बसमधून नेमकी किती लोक प्रवास करत होते? लोक जे आहेत ते सुरक्षित आहेत का?
या संपूर्ण घटनेचं जे काही प्रवासी होते ते सुरक्षित बाहेर काढण्यात आलेले आहेत. जवळपास पंचवीस ते तीस प्रवासी या संपूर्ण बसमधनं प्रवास करत असताना ही अचानक आग लागलेली आहे. मात्र प्रसंग एकूण लक्षात घेता या संपूर्ण प्रवाशांना तिथल्या स्थानिकांनी बाहेर काढलेलं आहे. कुणीही यामध्ये जखमी झाल्याची माहिती आता समोर येत नाहीये. आग सुद्धा अग्निशमन दलाच्या जवानांनी आटोक्यात आणलेली आहे. मात्र ज्या पद्धतीने संपूर्ण या परिसरातील वाहतूक जी होती ती कोलमडलेली आहे. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात या आगीच्या घटनेमुळे झालेली आहे.
जी बिलकुल, धन्यवाद योगेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. ही दोन दृश्य आपण पाहिली, मुंबई आणि पुण्यामधली ही दोन दृश्य आहेत. मुंबईमध्ये कामगार हॉस्पिटल लागलेली तर पुण्यामध्ये पीएमपीएलच्या बसला आग लागली आहे.